नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील हडपसर परिसरातील सह्याद्री हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातील हॉस्पिटल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे रुग्ण दगावल्याचा आरोप करत मृताच्या नातेवाईकांनी ही तोडफोड केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नातेवाईकांनी हॉस्पिटलच्या बाहेर ठिय्या मांडला असून रुग्णालयाबाहेर तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात व्यक्तींनी हॉस्पिटलमध्ये घुसून रिसेप्शन विभाग, काचेच्या पार्टिशन आणि संगणकाची तोडफोड केली. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तोडफोडीचे नेमके कारण अद्याप समोर आले नसले तरी रुग्णाच्या मृत्यूवरून निर्माण झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समोर येत आहे. हडपसर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रुग्णाच्या मृत्यूमुळे त्याच्या नातेवाईकांच्या एका ग्रुपने अकरा वाजण्याच्या सुमारास गोंधळ सुरू केला. त्यावरून त्यांनी दगडफेक सुरू केली. हॉस्पिटलचे प्रवेशद्वार आणि खिडक्यांच्या काचा फोडण्यात आला. पोलिसांनी दगडफेक करणाऱ्यांना ताब्यात घेतले. काचा फोडण्यासाठी त्यांनी बॅरिकेड्स वापरले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथे पोहोचले आणि त्यांना ताब्यात घेतले. या घटनेत कुणाला दुखापत झाली नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.